जय भीम, अ, जय भारत. आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण अ, सासवड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय सासवड या ठिकाणी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आणि Republican Party of India Athawale पक्षाच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील अवैध धंदे बंदच्या विरोधामध्ये आंदोलन छेडलेलं आहे. सदर आंदोलन हे बेमुदत आंदोलन आहे. यापूर्वी एप्रिल महिन्यात देखील या ठिकाणी आंदोलन संपन्न झालं होतं. या भोर सासवड विभागाचे D Y S P Tanaji Barde यांनी पंधरा दिवसामध्ये अवैध धंद्यावर कारवाई करतो म्हणून या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिलं होतं, परंतु हे आश्वासन या ठिकाणी कुठंतरी शिथिल होताना दिसत आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आर पी आय आणि श्रमिक ब्रिगेडच्या माध्यमातून हल्लाबोल आंदोलन पुन्हा सुरू झालेलं आहे. तर हे आंदोलन काय आहे ते आपण अ, जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीशजी केदारे आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्यासोबत आपण अ, चर्चा करणार आहोत.
जय भीम. मी Satish Kedari, Republican Party of India Athawale Shramik brigade Maharashtra प्रदेश अध्यक्ष. आज या ठि सासवड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी या डी वाय एस पी साहेबांच्या कार्यालयासमोर Republican Party of India Athawale Shramik ब्रिगेडच्या वतीने आंदोलन छेडण्यात येत आहे. आंदोलनाचा महत्त्वाचा विषय म्हणजे की अवैध धंदे बंद करण्यात यावेत. सासवड पोलीस स्टेशन आणि जेजुरी पोलीस स्टेशन या दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीत जेवढे काही सर्व प्रकारचे अवैध धंदे आहेत हे बंद करावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यासाठी वारंवार आंदोलन देखील छेडण्यात आली. डी वाय एस पी साहेबांनी एप्रिलमध्ये जे आंदोलन करण्यात आलं त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की पंधरा दिवसामध्ये अवैध धंदे बंद केले जातील, परंतु पंधरा दिवसच काय, त्याच्यानंतर किती काळ लोटला परंतु अवैध धंदे बंद बंद करण्यात आले नाही. दरम्यानच्या काळात या पोलीस प्रशासनाने दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबन केलं की त्या त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला की अवैध धंदे चालू राहण्यात त्यांचा हात आहे, पण त्यांना निलंबित केल्यानंतरही यांचे अवैध धंदे अजूनही सर्रासपणे चालू आहेत. म्हणजे ते जे दोन पोलीस अधिकारी निलंबित केले होते ते खरंच कसूर त्यांचा कसूर होता का, का त्यांना फक्त खोट्या दबावाखाली किंवा खोटी कारवाई करण्यासाठी त्यांना निलंबित केलंय, ह्याचा प्रश्न पडलेला आहे. त्याचनंतर प्रत्येक वेळेस कार्यकर्त्यांना सांगितलं जातं की आम्ही बंद करतो बंद करतो, पण कोणतीही ठोस पावलं या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून घेतली जात नाहीत. या म्हणूनच रिपब्लिकन पक्षाने आता बेमुदत आंदोलन ह्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी जे एस पी साहेब असतील किंवा बारामतीचे मुख्य अधिकारी असतील, बारामती हे जे अप्पर अधीक्षक असतील, यांनी या ठिकाणी यावं आणि हा जो जे पोलिसांकडून ही दिरंगाई चाललेली आहे अवैध धंदे बंद करण्याबाबत, याबाबत सदर संबंधित पोलिसांवर कारवाई करावी. कारण चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. दोन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन केलं, पण त्यांच्या माग हे मोठमोठी धेंड, मोठमोठे पोलीस अधिकारी हे सुद्धा या अवैध धंद्याच्या कटकारस्थानात सामील आहेत. त्यांच्या आशीर्वादानंच हे अवैध धंदे सुरू आहेत. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला आज रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे आणि निश्चितच आमच्या लढ्याला यश येईल आणि वरिष्ठ अधिकारी आमच्या आंदोलनाची दखल घेतील आणि संबंधित जे जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई होईल याचा आम्हाला ठाम आत्मविश्वास आहे.
अ, पुरंदर तालुक्यातील जेजुरी परिसर असेल, सासवड परिसर असेल किंवा या ग्रामीण भागामध्ये अवैध धंद्याचा ऊत आलेला आहे. तर या अवैध धंद्याला भोर सासवडचे जे काही डी वाय एस पी आहेत तानाजी बडले साहेब, हे त्यांना खतपाणी घालत आहेत का? तुम्हाला काय वाटतंय?
कारण निश्चित आमचं जवळजवळ चार महिन्यापासून आम्ही हा पाठपुरावा करतोय, पण अवैध धंदे बंद होत नाही. म्हणजेच वरिष्ठ अधिकाऱ्यांचा यात हात आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याच आशीर्वादाने हे धंदे चालू आहेत, हे आमचं ठाम मत आहे.
या ठिकाणी आपण अ, आंदोलन करत असताना या पोलीस प्रशासनाला अ, काय सांगाल?
आमची पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, अजूनही अवैध धंद्याचं गांभीर्य लक्षात ठेवा. कारण पुणे शहराचे सी पी असतील किंवा ग्रामीणचे एस पी असेल यांनी स्पष्ट आदेश काढलेले आहेत की कुठेही अवैध धंदे चालू ठेवणार नाही, अवैध धंदे बंद करणार. याकडे हे अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहेत. त्यांनी तातडीने स- सर्व अवैध धंदे म्हणजे दोन्ही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे अवैध धंदे बंद करावेत अशी आम्ही त्यांना विनंती करतो.